बुद्ध पौर्णिमेला आकाश अतिशय निरभ्र असतं आणि चंद्राच्या प्रकाशात वन्यजीव अतिशय स्पष्टपणे दिसतात. त्यामुळे एकाच वेळी सगळ्या राज्यात पाणवठ्यावर येणाऱ्या प्राण्यांची संख्या जंगलात मोजली जाते. काल चंद्राच्या प्रकाशात वन्यप्रेमींनी अनुभवली आहे जंगलातल्या वनचरांची ही एक आगळी वेगळी रात्र.
बौद्ध पौर्णिमेला लख्ख चंद्रप्रकाशानं भरलेलं आकाश, सभोवतालचं किर्र जंगल आणि समोरच्या पाणवठ्यावर येणाऱ्यांचा वेध घेण्यासाठी रोखलेली नजर. फक्त चंद्रपूरच्याच नव्हे तर राज्यभरातल्या जंगलामध्ये जवळपास असंच चित्र होतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बौद्ध पौर्णिमेला प्राण्यांची गणना करण्यात आली, ज्याला वन अधिकाऱ्यांच्या भाषेत वॉटर होली सेन्सस असं म्हणतात. आणि या गणनेसाठी चंद्रपूर जिल्ह्यातले वन अधिकारी दुपारपासूनच कामाला लागले. जंगलातल्या पाणवठ्याजवळच्या उंच झाडावर मचाणी उभारण्यात आल्या. प्राण्यांची वाट बघत रात्र काढायची होती, त्यामुळे आवश्यक ती साधनं मचाणीवर पोहोचली.
जे पाणवठ्यावर म्हणजे पाणी प्यायला येतात तर आमचे लोक तिथं जाऊन पाण्यात म्हणजे इथून लांबवरून पाहतात आणि त्या वन्य प्राण्याच्या डोळ्याच्या मार्फत आणि त्यांच्या लहान पिल्ल्याच्या मार्फत त्या पद्धतीने आम्ही गणना करतो, कारण की दुरून दिसतात आणि ते पाहतात आणि नोंदी करतात.
वर्षातून एकदाच येणारी ही संधी प्राणी मित्रांनाही दवडायची नव्हती. त्यामुळे सावली परिक्षेत्रातल्या मचाणींवर वन अधिकाऱ्यांप्रमाणे प्राणी मित्रही आवर्जून हजर होते. रात्रभर दाखवलेल्या संयमाचं चीज झालं. दुर्मिळ दर्शन देणाऱ्या प्राण्यांना याची देही याची डोळा पाहता आलं.
आम्ही प्रत्यक्ष बघितलेले प्राणी म्हणजे रानडुक्कर, चितळ, नीलगाय, लंगूर आणि इतर पक्षी पण आम्ही बघितले. असा हा एक चांगला एक सुखद अनुभव काल आम्हाला आलेला आहे.
चांगला अनुभव झाला एक, जे निसर्गाशी जुळून राहण्याचा आणि जे नैसर्गिक आहे ते एक अनुभवण्याचा एक चांगला अनुभव होता, जो प्रत्येकाने घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
प्राणी गणनेसाठी यावर्षीच्या बौद्ध पौर्णिमेची संधी हुकली असेल तर निराश होऊ नका. पुढच्या वर्षासाठी आताच जवळचं जंगल परिक्षेत्र शोधून ठेवा, कारण चंद्राच्या लख्ख प्रकाशात वनसंपदा न्याहाळण्याचा अनुभव शब्दात व्यक्त करणं थोडं कठीणच आहे. तो अनुभव प्रत्यक्षात घ्यावा लागतो. सागर पांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, चंद्रपूर.